डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने माहूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सुशोभित रथात ठेवून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशाच्या आवाजावर आंबेडकर अनुयायांनी बेधुंद होऊन थिरकले. बुद्धभूमी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला गोविंद मगरे पाटील, मनोज कीर्तने, आयोजक आकाश कांबळे, अध्यक्ष अर्जुन बर्डे आदींनी पुष्पमाला अर्पण केल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. तामगाडगे, शंकर कांबळे, आशुतोष इंगोले, एस एस पाटील, महेंद्र वाघमारे, दिलीप कांबळे, केशव भगत, रेणुकादास पंडित, विनोद कांबळे, विजयपाल वडवे, विनोद शेंडे, संजीव वाठोरे, राहुल कायटे, विजय भगत, प्रकाश मुनेश्वर, प्रतीश पंडित यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येत मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन काशीकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मदतीने चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.